श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्यामध्ये कोणी कितीही मागू द्या, पण या ज्या काही वस्तू आहेत कधीही कोणाला द्यायच्या नाहीत, नाहीतर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, दारिद्र्य, अडीअडचणी ओढावून घेऊ शकतो. बघा, ह्या वस्तू दिल्यामुळे आपल्या घरातील सुख, आनंद जे आहे ते दुसरीकडे जातं आणि आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत नाही. आणि त्यामुळे काही पवित्र दिवशी काही गोष्टी कोणाला दिलं टाळलं पाहिजे. यासोबतच श्रावणामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या खाल्ल्या नाही पाहिजेत. मांसाहार तर अजिबात केला नाही पाहिजे. तर बघा, शाकाहारी पण अशा काही गोष्टी वस्तू आहेत त्या खाल्ल्यामुळे आपल्याला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. बघा, पैसे कमवण्यासाठी प्रत्येकजण आपण कष्ट करत असतो आणि हा कष्ट करण्यामुळेच पैसा आपल्याला मिळतो. तो कधी पण असं चालून येत नाही. आपल्याला पाहिजे असेल पैसा भरपूर तर आपल्याला कष्ट हे करावेच लागतात. खूप लोकं त्यांच्या कष्टामधून वर आलेले असतात आणि म्हणून त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण बघा, ज्यांना आनंदाचे दिवस आलेले आहेत त्या लोकांचं कोणाला चांगलं बघवत नाही. बरेच असे लोकं असतात, समोरच्याचं फक्त त्यांना ऐश्वर दिसतं की याच्याकडे हे आहे, ते आहे, एवढं मोठं घर आहे, कार आहे, हे त्यांना दिसतं. पण त्यांनी किती कष्ट घेतलेले आहेत ते ते त्यांना कधीच दिसत नाही. मान्य आहे की नशिबाची साथ पण लागते, पण नशिबाची साथ तेव्हाच मिळते जेव्हा आपण काही सेवा करतो आणि काही शुभ दिवशी आपण काही गोष्टी नियमांनी करतो, तर तेव्हाच आपल्या कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ मिळत असते. तर बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या हातून काही चुका होऊ द्यायच्या नाही. काही करताना आपल्याला विचारपूर्वक करायचं आहे. अतिशय हा पवित्र महिना असल्यामुळे महादेवांचा प्रभाव सगळीकडे जास्त प्रमाणात असतो आणि यात जर काही चूक झाली तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बरेचसे लोक सूर्यास्तानंतर काही 6-6:30 नंतर वस्तू ज्या आहेत त्या आपल्याकडे मागतात आणि आपणसुद्धा ते मदत म्हणून देतो. कारण एकीकडे आपण म्हणतो की मदत केली पाहिजे, मदतीला हात पुढे केला पाहिजे, पण बघा काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळता आल्या पाहिजेत आणि त्या त्यावेळेस नाही दिल्या तरी पण चालतात. बघा, आपण त्यामागचं कारण जर समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला ते कारण पटेल आणि ते तुम्ही अंमलात आणाल. त्यामुळे चुकून पण काही ज्या गोष्टी आहेत त्या संध्याकाळी कोणाला द्यायच्या नाही. तर या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली वस्तू भगवान शिवांची पूजा सामग्रीचं जे सामान आहे, कोणतंही पूजा सामग्रीचं सामान असेल, म्हणजे सोमवार आहे, कोणाला तरी काहीतरी पूजेचं सामान लागतं आहे, कोणाला बेलपानं लागतं, अगं मी हे विसरले तर ते मला दे. आणि पहिली गोष्ट म्हणजे बघा, आपण पूजेचं सामान वापरतो ना देवघरामध्ये, तर ते आपल्या स्वतःच्या पैशाचं असतं, तर ते दुसऱ्याचं नसावं. दोन गोष्टी म्हणजे ह्या नेहमी लक्षात ठेवा. आणि बघा, कोणतंही महादेवांचं पूजेचं सामान कोणाला देऊ नका. भलेही तुम्ही त्यांना सांगू शकता की हे देणं मला योग्य वाटत नाही आणि तुम्हीही कोणाकडे ते सामान मागू नका. भले आपण तुमच्याकडे जर नसेल ते सामान, भले तुमच्याकडे आज नाही तर तुम्ही ते उद्या घेऊन या, पण कोणाकडून उधार मागून ते महादेवांना व्हायचं. दूध पण बघा, समजा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि दूधच संपलं असेल तर तुम्ही शेजारच्याकडून दूध घेऊन ये आणि त्याने अभिषेक करा, तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण बघा, कोणाकडूनही ही वस्तू उधार आणून त्या आपण देवासाठी वापरणं हे तुम्हाला तरी पटतं का, हे एकदा विचार करून बघा. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ, तूप, त्यानंतर हळद या माता लक्ष्मीचे प्रतीक आहेत, त्या कोणाकडून उसण्या आणू नका आणि कोणाला देऊ नका. कारण बघा, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी या ज्या वस्तू असतात, ज्या की लवंग, विलायची, हळकुंड, हळद या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात कोणाला द्यायचे नाही. दूध, दुधाचे पदार्थ या कोणाला द्यायचे नाहीत. या गोष्टी माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि या पवित्र महिन्यामध्ये या गोष्टी उधार दिल्या आणि कोणाकडे मागितल्या तर आपल्या घरातील सुखसमृद्धी निघून जाते आणि या म्हणूनच तुम्हाला या गोष्टीचं पालन करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये मी नेहमी सांगत असते की आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. आपल्यावरती कधी चांगली वेळ असते, कधी वाईट वेळ असते, हे सांगून येत नाही. पण आपलं घड्याळ जे आहे ते कोणाला द्यायचं नाही. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये काळे कपडे दान करू नका, नाहीतर अघटित घटना घडतात. आणि आपले स्वतःचे जे कपडे आहेत ते इतरांना वापरायला देऊ नका.
यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा याचा वाईट परिणाम होतो. यानंतर बघा, श्रावणामध्ये कोणत्याही गाईला किंवा प्राण्याला ते दारात आलं तर त्यांना काहीतरी खायला नक्की द्या.
जे आपल्या घरात असेल अगदी तुम्ही त्यांना पाणी पाजलं तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसे उधार कोणालाही देऊ नका. बरेच लोक करतात की बघा हे ठीक आहे, आपण समोरच्याची गरज आहे म्हणून त्याला देतो, पण हे अत्यंत चुकीचं आहे. श्रावण महिन्यामध्ये पैसे कोणाला उधार देऊ नका, कारण पैसे हे लक्ष्मी स्वरूप असतात आणि आपण आपल्या कष्टाने कमवलेले पैसे दुसऱ्याला देतो. वेळ बघा, गरज बघा काय आहे. समजा काय हॉस्पिटलचं काम वगैरे असेल तर त्यावेळेस ठीक आहे, एक माणुसकी म्हणून आपण देतो. पण कधी कधी बघतो आपण आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात की त्यांच्या मागण्याची त्यांना सवय असते, दे 500 दे 1000, मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये अशा बऱ्याच सवयी असतात. पण ही चूक अजिबात करू नका. याचा अर्थ असा होतो की आपण लक्ष्मीची किंमत करत नाही, त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तसं बघा, सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या सौभाग्य अलंकार जसं की मंगळसूत्र, जोडवी, सिंदूर, बांगड्या अशा गोष्टी कोणाला देऊ नये, कारण याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर या काही गोष्टी आहेत, अगदी छोट्याशा आहेत, हे असं थोडी असतं असं आपल्याला वाटतं, पण नाही, याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्या आयुष्यावरती नक्कीच होत असतो. आपण ज्या वस्तू आपण या जीवनामध्ये रोजच्या वापरतो ना, त्याचं नक्कीच काहीतरी सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्यावरती, आपल्या आयुष्यावरती घडत असतो. म्हणून या गोष्टींची नक्की काळजी घ्या. आता बघा, श्रावणामध्ये काय खावं काय खाऊ नये याबद्दल देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि श्रावण हा बघा पवित्र महिना असल्यामुळे यामध्ये तुम्ही किंवा कोणीही नॉनव्हेज खात नाही आणि यामागचं सायंटिफिक कारण देखील मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. आता बघा, हा देवाचा महिना असल्यामुळे या चुकीच्या गोष्टी आपण करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ पाला आलेला असतो, पाऊस भरपूर पडलेला असतो, तर त्यामुळे आपण जे चिकन मटन वगैरे खातो तर ते प्राण्यांनासुद्धा बरेच आजार लागलेले असतात आणि त्या आजारामुळे आपल्यावरती, आपल्या शरीरावरती परिणाम होतो. म्हणून मांसाहार हा टाळायचा असतो. तसेच माशांचा या दिवसामध्ये प्रजननाचा काळ असतो, म्हणून हे मासे खाऊ नये असं हे सायंटिफिक रिझन आहे. यासोबतच श्रावण महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये. पालेभाज्यावरती बॅक्टेरिया आणि किड्यांची वाढ जी वेगाने पसरते आणि म्हणूनच श्रावण महिन्यात पालेभाज्या ज्या आहेत त्या खाऊ नये. तर बघा, यासोबतच पालक, मेथी, लाल माठ असं कोबी, फ्लॉवर यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात किडे असतात आणि त्यांची वाढ होत असते, म्हणून त्याची आपल्या शरीराला पचायला अवघड असतात. आणि बघा, म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या त्या श्रावण महिन्यात खायच्या नाही. मग बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण काय खायचं तर डाळी, तळलेले पदार्थ वगैरे खाऊ शकतो. श्रावण महिन्यात कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत, कोणत्या गोष्टी खाणं टाळलं पाहिजे, या जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची होती, ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.